आता तीर्थयात्रा करा एसी बसनं. श्री रामेश्वर देवस्थान येडशी आयोजित काशी, गया, अयोध्या, प्रयाग तीर्थयात्रा फक्त 17,000 रुपयात. काशी, गया, अयोध्या, प्रयाग तीर्थयात्रा एसी बसनं सुरक्षित प्रवास. प्रत्येक स्थळी राहण्याची उत्तम व्यवस्था, चहा, नाश्ता, जेवणाची उत्तम व्यवस्था. तीर्थयात्रेदरम्यान प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी कथा, कीर्तन आणि भजन केलं जाईल. या तीर्थयात्रेद्वारे परळी वैजनाथ, शेगाव, रामटेक, चित्रकूट, प्रयागराज, वाराणसी, गया, जनकपूर, काठमांडू, गोरखपूर, अयोध्या, वृंदावन, गोकुळ, गोवर्धन, बरसाणा, मथुरा, सिहोन, उज्जैन, ओंकारेश्वर, मुक्ताईनगर, घृष्णेश्वर इत्यादी तीर्थक्षेत्रांचं दर्शन करण्यात येईल. मग विचार कसला करताय? 2 मे पासून यात्रेला प्रारंभ होत आहे. आत्ताच आपल्या तीर्थयात्रेचं बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क हरिभक्तपरायण श्री कैलासजी दिवाने महाराज महाराज, मोबाईल क्रमांक 9850752468 आणि 7499384175. तीर्थयात्रेसाठी आजच संपर्क साधा. श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळ जत यांच्या वतीनं गुढीपाडव्यानिमित्त अवघ्या चराचराला नव चैतन्य बहाल करत वासंतिक सुख देणाऱ्या 9 वर्षाच्या पहिल्या दिवसाचं स्वागत करण्यासाठी शब्दसुरांनी मराठी भावगीत, भक्तिगीत, भूपाळी व चित्रपट गीतांच्या शब्दसुरांनी नटलेल्या एक सुरेल अनुभूतीसाठी श्रीकांत सावंत निर्मित स्वर श्रुती मिराज प्रस्तुत एक अप्रतिम स्वरांची मैफिल सूर पहाटेचे हा कार्यक्रम रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी पहाटे 5 वाजता श्री अंबाबाई डोंगर जत इथं आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन संयोजकांनी केलेलं आहे. अतुल कुलकर्णी, सहसंपादक, जत उदयवार्ता न्यूज नेटवर्क. प्रदूषण मुक्त आणि निरोगी भारताच्या निर्मितीचा संकल्प घेऊन गुढीपाडव्यानिमित्त बसवश्री मोटर्स घेऊन येत आहेत धमाका ऑफर, धमाका ऑफर, धमाका ऑफर. गुढीपाडवा धमाका ऑफर. भरघोस 12,000 रुपयांची सूट. तनवाल कंपनीचे सर्व मॉडेल्स व सर्व कलर्स उपलब्ध.
न भूतो न भविष्यती ऑफर फक्त 31 मार्च पर्यंत. श्री इराणा निडोनी यांचे बसवश्री मोटर्स, चार्जिंगवरील गाड्यांचे अधिकृत डीलर, एकमेव विश्वसनीय ठिकाण. अल्फा लाईट 60 ते 70 किलोमीटर जाणारी गाडी 52,000 रुपये किमतीची गाडी आता फक्त ऑफर प्राइस 39,999 मध्ये, सोबत फ्री पाण्याचा थर्मस जार. आमचा पत्ता माळी park, Vijaypur road, Jat. Mobile number 8180916868. सर्व इलेक्ट्रिक गाड्यांचे स्पेअर पार्ट्स व सर्व्हिस उपलब्ध.